डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीने शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी पुण्यात भव्य धरणे आंदोलन करण्यात आले हजारोंच्या संख्येने आंबेडकरी चवळीतील कार्यकर्ते व नेते या आंदोलनात सहभागी झाले मालधक्का चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची जागा खाजगी विकासकाला देण्याच्या विरोधात हे आंदोलन छेडले असून राज्य सरकारने हा निर्णय त्वरित महागारी घ्यावा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची जागा कायम ठेवावी आणि सांस्कृतिक भवनाचा विस्तार करावा अशी मागणी आंदोलनात करण्यात आली आहे आंबेडकरी नेते ॲडव्होकेट अविनाश साळवे पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ देठे राहुल डंबाळे निलेश अल्लाट यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे ચા બટા જુઈ બાઈ ગુલાના બાબા છે या ठिकाणी या विस्तारित जागेवर पुणे महानगर साली तो ठराव करून जागा ही विकास आराखडा हे देखील करत असताना दोन हजार बारा तेरा साली मुख्य सभेमध्ये सर्व पक्षांच्या वतीने मान्यता दिली गेली की या ठिकाणी ती जागा जी आहे बाबासाहेबांच्या स्मारकाला देवी परंतु दोन हजार सोळा सतरा मध्ये राज्य सरकारने त्या आरक्षण बदलला पर आणि परत जागा बहाल केली परंतु ती पब्लिक इंटरेस्ट असल्यामुळे आम्ही गप्प होतो एवढंच नाही तर ससून रुग्णालयाने तिथं कॅन्सर सेंटर टाकावं असंही नमूद केलं होतं त्यावेळेसही आम्ही त्याचं स्वागत केलं परंतु दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि यू डिपार्टमेंट त्यांच्याकडे असताना या जागेचा बदल करून वाणिज्य विभागाकडे व्यावसायिक स्वरूपा करता ती जागा द्यावी असं त्यांनी सांगितलं आणि तो ठराव झाला आणि ही जागा बिल्डरच्या घशात गेली आम्ही सर्व पुणेकर या ठिकाणी याचा जाहीर निषेध करतो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की आपण हा करार रद्द करावा वाणिज्य विभागाकडे जे आरक्षण केलेले या जागेचं ते रद्द करावं आणि तात्काळ आपण या आंदोलनाची दखल घेऊन आपण या ठिकाणी कॅबिनेट बोलून ही जागा आंबेडकर भवनाला द्यावी अशी समस्त आंबेडकरी प्रेमींच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतोय सहकारी सार, माझी उपमहापौर देंडे साहेबांनी पार्श्वभूमी सांगितले पण याची पुढची जी लढाई आहे ती आमची रस्त्यावरची लढाई राहणार रह। आहे आज या ठिकाणी जे धरण आंदोलन आम्ही नियोजित केलेलं आहे त्या धरण आंदोलनाचा हा फक्त संदेश आम्ही देत आहोत संपूर्ण महाराष्ट्राला आणि या भ्रष्ट प्रशासनाला की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी राखीव असलेली जागा आणि मान्य केलेली जागा शासनानं ही बिल्डरच्या कशा घातली त्याच्यासाठी पुढील काळामध्ये आमची वेगवेगळे वेग आंदोलन आम्ही करणार आहोत धरण आंदोलन झालं याच्या पुढे महासभेचं आंदोलन राहील आणि त्याच्यानंतर रस रोग आणि अन्य आंदोलनाचा विचार आम्ही सगळे कृती समिती एकत्रित बसून निर्णय घेणार आहोत